राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आंबेगाव व शिरूर तालुक्यात जनविश्वास सप्ताह दिनांक 22 जुलै ते 31 जुलै या कालावधीत साजरा करण्यात संकल्प केला जात आहे. संकल्पाअंतर्गत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर शुक्रवार दिनांक 25 रोजी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. रक्तदान शिबिराचे उद्घाटन साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी कारखान्याचे संचालक अशोक गुले, रामदास ढोबळे, बाबासाहेब खालकर, शांताराम हिंगे, आनंदराव शिंदे, मच्छिंद्र गावडे, बाजीराव बारवे, पोपटराव थिटे, नितीन वावळ, पुष्पलता जाधव, प्रिया बानखेले, कार्यकारी संचालक चंद्रकांत ढगे, सेक्रेटरी रामनाथ हिंगे, राजेश वाघचौरे, कैलास गाडवे, महाविद्यालयाचे प्राचार्य नाथा मोकाटे, शिक्षण संस्थेचे BD Chavan, Vasant Jadhav, Ambegaon तालुक्याचे युवक अध्यक्ष वैभव उंडे, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र करंजकिले, शरद बँकेचे संचालक दौलतभाई लोखंडे, अशोक आदक, निलेश पडवळ, पिंटू पडवळ, दिलीप लोखंडे, कारखान्याचे कर्मचारी, महाविद्यालयाचे शिक्षक वृंद, विद्यार्थी व मोठ्या संख्येने रक्तदाते उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात 105 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे, अशी माहिती भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील यांनी दिली.